त्यापासून सुरू करूया. पुण्याची आहे आणि पुण्याचे गणपती म्हणजे जल्लोष. पुण्यात जर तुम्ही गणपतीच्या दिवसात गेलात तर कुठल्याही गल्लीत जा, तिथे अगदी इतकं सुंदर डेकोरेशन केले असतं, कुठलाही कसबा किंवा कुठल्याही एरियातला गणपती.
जल्लोष.
त्यामुळे पुण्याचं ती सांगू
सगळ्यांचं आहे. कुठलंही काम कोणीही करू शकतं. कोण कुठल्या कोणाचं आडनाव काय आहे, कोणाचं काय आहे, हे कधीच मध्ये येत नाही.
गेले ते मग प्रत्येक घरामध्ये जायचं, प्रत्येकाकडनं 10 रुपये, 15 रुपये, 25 रुपये, 20 रुपये असे घ्यायचे, जमा करून खूप पैसे जमा व्हायचे. मग ते जमा झाल्यानंतर एक दिवस ते सगळी पोरं मला म्हणाली चल.
प्रथमेश, विघ्नेश,
विघ्नेश, विघ्नहर्ता, एकदंता, प्रथमेश.
हे सगळ्या आरत्यांमधले निवडले.
नमस्कार, मी ऐश्वर्या कुलकर्णी तुम्हा सगळ्यांचं Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, आज आपण आलो आहोत स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सवाला आणि इथे आपल्या सोबत आहेत आपल्या सर्वांच्या लाडक्या मालिकेतील म्हणजेच aai kuthe kay karte या मालिकेतील कलाकार. तर त्यांना विचारूया त्यांचा यावर्षीचा गणेशोत्सव कसा आहे. तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते आमच्या चॅनलमध्ये. खूप गोड दिसत आहे.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
कसं वाटतं इथे गणेशोत्सव साजरा होतो, एवढा मोठा सोहळा साजरा होतोय दरवर्षीप्रमाणे, तर काय वाटतंय
खूप छान वाटतंय आम्हाला. असं वाटतंय की स्टार प्रवाह ना, Star Pravah परिवार म्हटलं जातं आणि आम्ही परिवाराचा भाग आहे आणि घरचं एक कार्य आहे. घरच्या गणपतीला आम्ही आलो आहे, घरच्या गणपती उत्सवाला आलो आहे. असंच आम्हाला स्टार प्रवाह पण ट्रीट करतं. आई कुठे काय ट्रीट करते. आम्ही कुटुंब आलो आहे आणि आता माझं लेक आलं आहे, सुनबाई आलं आहे, म्हणजे काय छान सोहळा आहे, मस्त आहे, छान आहे. किती गोड आहेत बघा ते दोघे.
तुम्हाला दोघांना, कसं वाटतंय हा सोहळा?
खूप खूप छान वाटतंय. आणि मी हे म्हणले तसं की घरचा सोहळा असल्यासारखं हे आहे. सगळे परिवारात या सोहळ्यानिमित्त एकत्र येतात, एक गमती जमती शेअर करतात आणि या सगळ्याला कारण असतं बाप्पा. बाप्पासाठी म्हणून हे सगळे येतात, त्याच्यामुळे वातावरण खूप प्रसन्न असतं आणि सो छान वाटतंय.
मी पहिल्यांदाच आली आहे, म्हणजे देशमुखांच्या घरी पण आत्ताच माझं लग्न झालं आहे, नवीन सून म्हणून मी इथे आली आहे. मी या कार्यक्रमात सुद्धा पहिल्यांदाच आली आहे, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे आणि मला बघायचं आहे की काय काय गोष्टी इथे असणार आहेत, कुठले कुठले परफॉर्मन्सेस असणार आहेत, त्यामुळे मी खूपच एक्सायटेड आहे.
या वर्षीची आपली थीम आहे की खजिना बाप्पांच्या गोष्टींचा.
करेक्ट आहे.
तर आपण म्हणजे गणपती उत्सव आला म्हणजे लहानपणापासूनच आपण एक्सायटेड असतो. तर तुमच्या आयुष्यात असे काय किस्से आहेत का गणेशोत्सवाचे, लहानपणीचे, सार्वजनिक आपले मंडळाचे किंवा घरगुती गणपतीचे?
माझ्याकडे तर असंख्य किस्से आहेत. मी पुरातन काळापासून ते बघत आलेलो आहे. तर मला असं वाटतं हिच्यापासून सुरू करूया. पुण्याची आहे आणि पुण्याचे गणपती म्हणजे जल्लोष. पुण्यात जर तुम्ही गणपतीच्या दिवसात गेलात तर कुठल्याही गल्लीत जा, तिथे अगदी इतकं सुंदर डेकोरेशन केले असतं, कुठलाही कसबा किंवा कुठल्याही एरियातला गणपती.
जल्लोष.
त्यामुळे पुण्याचं ती सांगू शकेल की यावर्षी तिला आम्ही मुंबईत आणलेलं आहे, पुण्यात नाही आहे ती. You start.
माझ्याकडे दोन कथा आहेत. जसं सर म्हणले की पुण्याची आहे मी, तर ऑफकोर्स पुण्यात तर ढोलताशा पथक असतात, मिरवणुकी असतात. त्यामुळे ज्या दिवशी विसर्जन होतं त्या दिवशी मिरवणुकीत जायचं, देखावे बघायला म्हणून गावात जायचं, गाडी काढून टू व्हीलर पार्क करायच्या आणि फक्त गल्ल्यांमध्ये फिरत बसायचं. ही एक आठवण ऑफकोर्स आहे की जी रिसेंट आहे. पण माझा जन्म नागपूरचा आहे. मला वाटतं सरांना पण माहिती नसणार आहे, त्यांनाही ते आत्ता कळलं असणार आहे. त्यामुळे नागपूरचा आमचा सार्वजनिक गणपती असायचा आणि तिथनं सुरुवात या कलेची जी आहे ती ऑफकोर्स तिथनं झाली. त्यामुळे तो बाप्पा अजूनही आठवतो, तो तितकाच लाडका वाटतो. तिथले खेळ खेळायचे, कॉम्पिटिशन्स असायच्या आणि तिथली मजा, तो तिथला केअरफ्री जो बाप्पा असतो तो आणि आत्ताचा बाप्पा, असे ते दोन्ही बाप्पा खूप मनापासून आवडतात.
माझं कॉलेजचं शिक्षण पुण्यामध्ये झालं, त्याच्यामुळे हिने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत की रात्री विसर्जनाच्या दिवशी मिरवणूक जी सगळी निघते, लक्ष्मी रोडला, कुमठेकर रोडला गर्दी असते, मित्रमैत्रिणी भेटत असतात, तो एक जल्लोष असतो पुण्यातला, तोही मी अनुभवला आहे. आणि माझं लहानपण जळगावला गेलं आहे, तर जळगावात आमचं मित्रमंडळ होतं गल्लीमध्ये. तर या क्षेत्रात येण्याआधी माझे सगळे स्किल्स, माझ्या सगळ्या गोष्टी या मी आमच्या गणेशोत्सवाच्या मंडळामध्ये दाखवलेल्या आहेत. म्हणजे नाट्यछटा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, एकांकिका असतील, नाटक बसवणं लहान मुलांचं, सगळ्या स्पर्धा अरेंज करणं. सो हे सगळे जे सॉफ्ट स्किल्स आहेत, क्राऊड हँडल करणं, साफसफाई करणं, आपलं मंडळ म्हणून गोष्टी करणं.
एकत्र येऊन.
आणि आमच्याकडे ते होतं की आपलं मंडळ आहे, हे आपलं आहे, सगळ्यांचं आहे, कुठलंही काम कोणीही करू शकतं, कोण कुठल्या, कोणाचं आडनाव काय आहे, कोणाचं काय आहे, हे कधीच मध्ये येत नाही.
बरोबर.
तुम्ही गणपतीसाठी आलेले असता. सो ही मला मोठी शिकवण आणि माझी आठवण माझ्यासाठी ही आहे.
माझी असंख्य आठवणी आहेत, पण एक आठवण म्हणजे मी खूप सात्विक आहे किंवा मला ते गणपती बाप्पाची पूजा जर तुम्ही करत असाल तर खूप मनापासून करा. मी जेव्हा लहान होतो ना, तर आमच्या गल्लीत जी मुलं होती ना त्यांना वर्गणी गोळा करायचे, गणपतीसाठी किंवा मंडळासाठी वर्गणी गोळा करायचे. तर मला पण घेऊन गेले ते. मग प्रत्येक घरामध्ये जायचं, प्रत्येकाकडनं 10 रुपये, 15 रुपये, 25 रुपये, 20 रुपये असे घ्यायचे, जमा करायचे, खूप पैसे जमा व्हायचे. मग ते जमा झाल्यानंतर एक दिवस ते सगळे पोरं मला म्हणाले चल, आणि तिथे डिला रोडला एक हॉटेल होतं, तिथे ही पोरं बियर प्यायला बसली. आणि मला ते इतकं लागलं मनाला, मी म्हटलं मी आलो पटकन जाऊन येतो. मी गेलो, त्या सगळ्या पोरांच्या आईवडिलांना घेतलं आणि त्या हॉटेलमध्ये नेलं. म्हटलं हे बघा तुमची पोरं काय करतात. आणि त्या दिवसापासून ती पोरं मला बोलवायची बंद झाली. त्या दिवसापासून मी त्यांच्यात नव्हतो, मला खेळायलाही घ्यायचं नाहीत, काय नाही, मला काय फरक पडायचा नाही, मला ते आवडत नाही. तुम्ही गणपती मंडळाच्या मागे पत्ते खेळत बसता रात्रभर, हे करा, छान पूजा करा. टिळकांनी सार्वजनिक गणपती ज्या उद्देशासाठी केला, एकत्र या आणि एकत्र येऊन तो इतका सुंदर सोहळा साजरा करा. आणि आपल्याकडे खूप मंडळ तसा साजरा करतात, आम्ही स्टार प्रवाह साजरा करतो, आम्ही एकत्र येऊन छान पद्धतीने साजरा करतो आणि तुम्ही पण आमच्या या स्टार प्रवाह महोत्सवामध्ये सहभागी व्हा.
बाप्पा जरी एक असला तरी त्याच्या मागे अनेक गोष्टी आहेत, म्हणजे त्याच्या नावासहित बाप्पांना खूप नावं पण आहेत. तर मी आता एक छोटासा गेम खेळणार आहे की मला बाप्पांचे 5 नावं तुम्ही सांगायचे आहेत पटपट.
गणपती, गणेश, कार्ती, लंबोदर,
गजानन, विनायक, प्रथमेश, विघ्नेश,
विघ्नेश, विघ्नहर्ता, एकदंता, प्रथमेश.
हे सगळ्या आरत्यांमधले निवडले. <laughs> एकदंत, एकदंता नाही.
एकदंत.
अजून कुणाला तुलाच येतील.
नाही, पाच झाली की
5 झाले. पुण्याचे मानाचे 5 गणपती.
हा,
दगडूशेठ.
तांबडी जोगेश्वरी,
दगडूशेठ मानाचा नाही.
अच्छा, मानाचे नाही आहेत का? नाही, पण मी माझ्यासाठी सगळे गणपती मानाचे असतात.
नाही नाही.
मग मी कुठेही जातो, कोणाकडेही गेलो तरी माझ्यासाठी तो तितका सिद्धिविनायक सारखाच तो पवित्र आणि तो हे असतो. माझं हेच सांगायचं या या आत्ता या निमित्ताने मी सांगतो की कधी तो गरीब श्रीमंत किंवा लालबागचा राजा म्हणून तो गणपती खूप मोठा, आणि आमच्याकडे जर कामाला कोण असेल किंवा कोण साधा असेल, झोपडपट्टी असेल, तो गणपती पण तितकाच मानाचा असतो असं मला वाटतं.
तांबडी जोगेश्वरी, केसरीवाडा, गुरुजी तालीम, मंडईचा कसबा,
गुरुजी तालीम, मंडईचा आणि कसबा.
वा. अष्टविनायकातले 5 गणपती.
मोरेश्वर, पाली, नंतर रांजणगाव,
रांजणगाव.
ओझर,
ओझर,
रांजणगाव, मोरेश्वर.
थेऊर, सिद्धटेक, बल्लाळेश्वर,
थेऊर,
किती झाले? 6 7 झाले?
4.
कलाश्वर आणि महाडचा गणपती ना.
महाड.
महाडचा
महाड आणि लेण्याद्री.
लेण्याद्री.
हा,
लेण्याद्री. <laughs> दरवर्षी जेव्हा बाप्पा येतात तर प्रत्येक वर्षी आपलं काहीतरी मागणं असतं, आपण हट्टाने बाप्पांकडे मागतो की आम्हाला हे पाहिजे. तर या वर्षीच असं काय मागणं आहे, म्हणजे आपल्यासाठी पण असेल किंवा आपल्या समाजासाठी असेल, काय मागणं?
मी सांगू, तू सांगते आधी?
नाही नाही सर.
मी सांगू? तर मला ना बाप्पानी खूप दिलेलं आहे. मला मी मागेल त्याच्यापेक्षा जास्ती, माझ्या लायकीपेक्षा मला खूप जास्त मिळालं. मी सायकल मागितली होती आणि मला आता बरंच काय काय बाप्पानी दिलेलं आहे. तर मला ना खूप देतो. तर मला असं वाटतं तुम्हाला काय हवं असेल तर मला सांगा, मी बाप्पा माझा ऐकतो, तर मी तुमच्यासाठी बाप्पाकडे मागेन.
मला वाटतं तेच मी आधीही सांगितलं की सुरक्षिततेचं जे आज मला असं वाटतं की प्राण्यांना, स्त्रियांना, सगळ्यांना, पुरुषांना, प्रत्येकालाच, या सगळ्यांना सुरक्षित वातावरण मिळावं आणि याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी आणि आपण बाप्पाला हे आश्वासन द्यावं असं मला वाटतं, हे प्रॉमिस द्यावं
करेक्ट करेक्ट आहे. छान बोलला की बाप्पानी आपल्याला ती शक्ती द्यावी, आपल्याकडे आपल्याला ते सामर्थ्य द्यावं की आपण ह्या ज्या तू गोष्टी म्हणतोय ना, करेक्ट, Very nice.
की आपण हा अवेअरनेस लोकांपर्यंत तर हे आत्ता मला वाटतं की खूप गरजेचं आहे.
Correct.
म्हणजे मला वाटतं की स्त्रियांबरोबर प्राणीसुद्धा खूप अनसेफ आहे आणि पुरुषसुद्धा, म्हणजे असं काही हे नाही की फक्त स्त्रिया आणि हे, पण मला असं वाटतं विशेषतः स्त्रिया आणि प्राणी मित्र या सगळ्यांबद्दल लोकांमध्ये प्रेम उत्पन्न व्हावं प्राण्यांबद्दल सुद्धा, हे मला खूप मनापासून वाटतं.
हो.
म्हणजे मुकी मुकी जनावरं असतात
बरोबर.
नाही, अगदी अगदी बरोबर आहे.
आणि लोकांना त्यांच्याबद्दल अजिबातच सहानुभूती नसते, त्यांना ते कळतच नाही की जाणीवच नसते.
ते सहानुभूती नसते, कारण तुम्ही खरंच आहे रस्त्यावरनं जाताना किती लंगडत जाणारे कुत्री मांजरी तुम्ही बघता, तर कोणीतरी त्याला काठी मारलेली असते, कोणीतरी दगड मारलेला असतो. तर थोडीशी सिंपती तुम्ही प्राण्यांविषयी ठेवा आणि बापाला तेच प्रार्थना करतो की आम्हाला ती शक्ती दे की आम्ही त्यांना सद्बुद्धी देऊ.
जाता जाता प्रेक्षकांसाठी एक बाप्पाचं गाणं.
या रे या सारे या गजाननाना आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया, गणपती बाप्पा.